आजच्या काळात महिला सुद्धा प्रत्येक क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करीत आहे. महिलांनी नोकरीसोबतच उद्योगात सुद्धा आपल्या कार्याचा ठसा उमटावा असे सर्वत्र विचार व्यक्त केला जातो, पण कोणी त्याकरिता कृतिशील उपक्रम राबविताना दिसत नाही. याच अनुषंगाने घरगुती महिलांना सुद्धा मानाचा रोजगार प्राप्त व्हावा याकरिता रोहिणी फाउंडेशन दर्यापूरने महिलांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी राबविलेला उपक्रम खरोखरच कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांनी केले. दर्यापूर येथे रत्नाबाई राठी कन्याशाळा येथे चोवीस मे ते तेवीस जून दोन हजार चोवीस या दरम्यान स्वर्गीय गोकर्णाबाई भारसाकळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित टेलरिंग शिबिराचे उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून रोहिणी फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर ठाकूर, प्रमुख पाहुणे म्हणून दर्यापूर नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक नंदू परडकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुनील पाटील गावंडे, जिल्हा काँग्रेस सरचिटणीस ईश्वर बुंदेले, शासकीय I T आयचे प्राचार्य आर टी शेगोकार, रत्नाबाई राठी हायस्कूलचे मुख्याध्यापक हेमंत शेंडे, रोहिणी फाउंडेशनचे मार्गदर्शक गजानन देशमुख, टेलरिंग शिबिराचे संयोजक संतोष मिसाळ, प्रशिक्षक अनिल खंडारे आदी उपस्थित होते. या प्रसंगी वर्ग बारावी मध्ये ब्याऐंशी टक्के गुणांनी उत्तीर्ण झालेला गोडेगाव येथील शेतकरी सुपुत्र आदित्य चौरपगार याचा सत्कार करण्यात आला. या टेलरिंग शिबिरात साठ महिला सहभागी झाल्या असून त्यांना रोज मार्गदर्शन दिले जाणार आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक संतोष मिसाळ यांनी केले, तर संचालन प्राध्यापक धनंजय देशमुख व आभार निलेश पारडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोहिणी फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर ठाकूर, उपाध्यक्ष दत्ता कुंभारकर, कोषाध्यक्ष संतोष मिसाळ, सचिव निलेश पारडे, सहसचिव अमोल कंटाळे, सदस्य अजय धनिस्कार, पत्रकार नवेद भाई आदींनी परिश्रम घेतले.
त्या गोकर्णा बाई नारायणरावजी भारसाकळे आणि रोहिणी फाउंडेशनच्या ज्यांच्या कित्येक आहे त्या रंजूताई आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र किशोर किशोर भाऊ, आमच्या तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमचे नेते सुधाकरभाऊ भारसाकळे, या नगर परिषदचे सी ओ परळकर साहेब,
सर्व उपस्थित मान्यवर आणि माता भगिनींनो, अ, रोहिणी फाउंडेशनने त्यांनी माझ्याकडे अप्रोच झाले होते आणि त्यांनी असा मानस हे केला की आम्ही महिलांसाठी त्या टेलरिंग शिबिराचं आयोजन करण्याचं आमची इच्छा आहे. अ, तर त्यांनी आम
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.